रामकृष्ण हरी मित्रांनो, Deva Marathi Vlog एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे. आज आपण नवीन ट्रायपॉड आणला आहे, याच्याबद्दलचा विषय आहे. नवीन ट्रायपॉड आणला आहे का तर व्हिडिओ बनवण्यासाठी मला जास्त सपोर्ट लागतो ना, त्यामुळे आज मी नवीन ट्रायपॉड मागवलेला आहे. नऊशे सातशे नव्याण्णव रुपयाचं म्हणजे आठशे रुपयाचं नवीन ट्रायपॉड मागवलेला आहे. आणि वाडीतल्या एका पोराच्या मोबाईलवरून मागवला आहे सातशे नव्याण्णव रुपयाचा ट्रायपॉड आणि ट्रायपॉड आला आहे देखील. आणि मी त्याच्यापासून आज व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो, आणि ते तुम्हाला दाखवू शकतो मी ट्रायपॉड मागवलेला. मित्रांनो, परिस्थिती नस नसताना देखील हा मी एवढा मोठा ट्रायपॉड घेतला आहे. आठशे न आठ सातशे सत नव्याण्णव रुपये म्हणजे आठशे रुपयाचा ट्रायपॉड घेतला आहे. माझी परिस्थिती नसताना देखील मी एवढा ट्रायपॉड मोठा घेतला आहे का तर मला तुमच्यापर्यंत पोचायचं आहे मित्रांनो. तुमच्या सपोर्टमुळेच मी आज हळूहळू हळूहळू मोठा मोठा होत जाणार आहे मित्रांनो. का तर तुम्ही माझ्या पाठीशी राहिला तर मी हमेशा पुढं पुढं जात राहणार आहे मित्रांनो. यासाठी मी हा एवढा मागेचा ट्रायपॉड घेतला आहे का तर माझ्या मित्रांच्यापर्यंत मला पोचायचं आहे म्हणून एवढा मागेचा ट्रायपॉड घेतला मित्रांनो. आणि व्हिडिओ बनवायला पण बरा बरं पडतं ना, जरा ट्रायपॉड असला की म मस्त व्हिडिओ बनतात आणि सगळ्या व्हिडिओ सगळ्या आणि व्हिडिओ बनवता येतात. म्हणून एवढ्या मागेचा ट्रायपॉड मी आज ऑनलाईन मागविला मित्रांनो ॲमेझॉनवरून. शेळ्या पानकांचा चरत्यात आणि काय सांगायचं तुम्हाला, हे दांडगत जनावर जे आले खसपासलं, शेळ्या माझ्या अर्ध्याला वर पळून इकडे तिकडे भिकारल्या, परत सगळ्या गोळ्या केल्या आणि परत जनावरच्या कोपऱ्यात मी पानकांसानं जनावर उसाकडे गेलं, शेळ्या काय उभ्या राहणार. मग परत पानकांसात आणल्या तर अडीच वाजता शेळ्या सोडल्या, ती तीन वाजले शेळ्या सोडायला. आणि शेळ्या सोडून घेऊन आताशी चारायला बघा पानकांसाकडे. काय करायचं, जनावर इथं दिसल्यामुळे पानकांसात कशा तरी माझं मला माहिती आहे मी शेळ्या कशा आणल्या ते. आणि आता चाललोय, पाच वाजल्या, हळूहळू आता घराचा मार्ग धरतोय. शेळ्या तर काय जोगावलं नाही तर अर्ध्या पोटावर येते शेळ्या, काय करायचं माऊली सांगा. लय वाईट अवस्था आहे आता, शेळ्यासनी चारायचं कुठं काय राहिलं नाही. आणि ग्रामपंचायत मिटिंग असल्यामुळे मी ग्रामपंचायत मिटिंगमध्ये बिझी झाल्यामुळे शेळ्यासनी काय खायला भेटलं नाही. तशाच अर्ध्या पोटावर शेळ्या आता घरी घेऊन चाललोय मित्रांनो. मना असं काय खायला भेटलं नाही शहरात. तर चला मित्रांनो, आता या पापर्डेचे साहेब आलं ते बघ, आता पापर्डेची लोक आली ते ट्रॅक्टर घेऊन. ट्रॅक्टर येणार येणार, हे काय शूटिंग चाललंय. हा पापर्डे आमचे साहेब चालले बघ आता खाली. आणि त्यांच्या जोडीला त्यांच्या गाडीच्या पाठीमागनं ट्रॅक्टरवाला भाव आमचा काय आबा शिंदे आबा शिंदे निघाला त्यांच्या ट्रॅक्टर घेऊन झाले आता. अं, सड फोडा, अं, ऊस फ- ऊस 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 ऊसाच्या बुडकं फोडाय निघालं, ते बुडकं फोडायला आबा शिंदे आमचे. बघा ते गेले ट्रॅक्टर घेऊन आता. आणि खूप छान असा माणूस आहे आबा शिंदे आमचा, <clears throat> परमित्र आहे आमचा आबा शिंदे. <clears throat> पण पानकांसातल्या जनावराची लय जोरात, लय जोरदार जनावर होता. फोटो काढीच तर जनावर पापणी लवस तर जनावर जनावर फरार झालं फरार झाले इथनं. लय मोठं, कमरेच्या वर, कमरेपेक्षा मोठं जनावर होतं. पण काय करणार, ते आपल्याला ते आपल्याला घाबरलं, आपण त्याला घाबरलो. शेळ्या माझ्या चरत असताना सगळ्या बाहेर घेऊन बाहेर पळून आल्या. नशीब म्हणायचं बकऱ्याला नाही तर शेळ्याला कुठल्या काय त्यानं केलं नाही. ते आपल्या बाहेर येऊन उभ्या राहिल्या माझ्याजवळ, जवळपास लगेच माझ्या पळून आल्या सगळ्या शेळ्या. आणि जनावर खूप मोठं असल्यामुळं मी बी थोडासा घाबरलो होतो. <clears throat> तसं मी ॲक्च्युली घाबरत नाही, पण आज मी कुऱ्हाड आणली नाही, काय सकट आणला नाही. आणि सुरेशचा गेला लवकर निघून, का तर माझी ग्रामपंचायतीची मिटिंग असल्यामुळे सुरेश गेला निघून, मी एकटाच राहिलो पाठीमागं. अडीच वाजता शेळ्या सुटल्या, शेळ्या घेऊन अजून शेळ्या काय जोगावल्या नाही आता. <clears throat> शेळ्या चारते तर पण आता काय करायचं, घरी ते न्यायला लागणार. पाच वाजले कंप्लीट, पाच पाच झाले. आता जायचं हळूहळू शेळ्या काढून यातनंच घरी. आणि कुठं बांधा टांडा कुठं काय घावलं तर चारायचं, नाही तर आपलं डायरेक्ट घर गाठायचं. काय करता मित्रांनो, वाईट दिवस आहे आता. प पहिल्यासारखं शेळ्यासनी खायला राहिलंच नाही. कुठं न्यायच्या शेळ्या, लई टेन्शन येते. बकरी तर आता तुम्ही बघित असशील, बकरी माझ्या शेळ्याची विकाय आली ती ती बारकी दोन आहे, ती झिंगाट आहे ती. पण काय करायचं, कुठनं तरी खाया आणायचं काय. आता त्या बकऱ्याने खाल्लं हो घरात, पण या आयाने काय करायचं, त्यांच्या बकऱ्यांच्या आया आहेत त्यांनी काय करायचं, त्यांनी कुठं जाऊन काय खावं, लय मोठा प्रश्न उभा राहतो. त्यासनी चारायचं कुठं हे मोठा प्रश्न. <clears throat> ही पुढं आल्या मंजुळा, तिला तीन बकरी झाली तर ते तीन बकरी तीन जगवायची कशी. तिच्या मागं बेबो आहे, तो आहे ला वांज आहे. जर वांज शेळी कुणाला हवी असली तर मित्रांनो कॉल करा, दिले योग्य त्या दरात दिली जाईल तुम्हाला. फक्त कॉल करा या माझ्या नंबरवर आणि योग्य दरात तुम्हाला ती वान शेळी दिली जाईल मित्रांनो. जर कुणाला देवदेवस्कीला लागणार असेल तर तांबडी शेळी आहे त्या वांज. जर तुम्हाला कुणाला मित्रांनो हवी असेल ती वान शेळी तर तुम्ही कॉल करा. कॉल केल्यानंतर मी तुम्हाला ती वान शेळी दिली जाणार मित्रांनो, तुम्हाला व्यवहार करून मग दिले जाईल मित्रांनो. जर हा माझा जर व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असला तर याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. रामकृष्ण हरी.
मराठी. मराठी. मराठी.